बातमी राजकीय वर्तुळातून ईव्हीएम मधील मेमरी आणि पक्षचिन्ह लोडिंग युनिटच्या पडताळणीची मागणी करण्यात येते. निवडणूक आयोगानं 15 दिवसात उत्तर द्यावं असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. पडताळणी दरम्यान डेटा नष्ट करणं किंवा पुन्हा लोड करणं टाळावं असे आदेशही देण्यात आलेले आहेत. सरन्यायाधीश संजीव खन्ना, न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांच्या खंडपीठानं हे आदेश आयोगाला दिले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर महाराष्ट्रातील निवडणुका झाल्या आणि नुकत्याच आता ज्या आहेत दिल्लीच्या देखील निवडणुका ज्या आहेत त्या संपन्न झालेल्या आहेत आणि त्यानंतर मात्र सर्वोच्च न्यायालयाने जे आहे निवडणूक आयोगाला आदेश दिलेले आहेत. सरन्यायाधीश संजीव खन्ना आणि न्यायाधीश दीपांकर दत्त यांच्या खंडपीठाने हे निवडणूक आयोगाला आदेश दिलेले आहेत की ईव्हीएम मधील मेमरी जी आहे ती कोणत्याही प्रकारे डिलीट करू नये किंवा जे निवडणुकीचे चिन्ह आहेत त्यामध्ये देखील कुठली बदल जो आहे तो करू नये अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे आणि यासाठी त्यांनी 15 दिवसात जे आहे उत्तर जे आहे ते देखील मागितलेलं आहे.
ठीक
तर यावर आता निवडणूक आयोग काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी, सातत्यानं शुभम ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडी असो किंवा विरोधक असो ते सातत्याने आरोप करताना दिसत आहेत, भाजपावरही टीका करताना दिसत आहेत. आता हे आदेश जे सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत त्यावर विरोधक समाधानी असतील का?
अर्थातच विरोधकांनी जे आहे ईव्हीएम विरोधात जे आहे चांगलीच लाट जी आहे ती पसरताना दिसून येत आहे. सोबतच आपला महाराष्ट्रातील मारकडवाडी येथील प्रकरण देखील जे आहे ते आता कुठेतरी मोठं होताना दिसून होत आहे. अनेक मोर्चे देखील ईव्हीएमच्या विरोधात निघू लागलेले आहेत.
ठीक
त्याच अनुषंगाने विरोधकांसाठी जी आहे ही एक कुठेतरी समाधानकारक बातमी असू शकते असं आपल्याला म्हणण्यास हरकत नाही. मात्र याच्यावर त्यांच्या प्रतिक्रिया काय येतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
ठीक ठीक, धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.